दादा सुद्धा बोलले की ही योजना कायमस्वरूपी सुरू ठेवण्याकरता तुम्हाला आम्हाला मतदान करावं, म्हणजे हे ब्लॅकमेलिंग नाही का?
आपल्या राज्यावरती 8.5 लाख कोटीचं कर्ज आहे. मग मला सांगा, तुम्ही 1,500 रुपये जेव्हा महिलांच्या खात्यात टाकणार आहात, तुम्ही इनडायरेक्टली अजून प्रत्येक महिन्याला त्या महिलेच्या वरती 1,500 रुपये कर्ज तुम्ही देताय त्या महिलेला, आणि तो कर्ज फेडण्याची जबाबदारी त्या महिलेची असणार आहे. तुम्ही दर वर्षाला त्या महिलेच्या खात्यावरती 18,000 रुपये कर्ज बोकंडी तुम्ही टाकताय, तुम्ही त्यांचा सन्मान अजिबात करत नाही.
आम्ही भगिनी आम्ही लाच घेतोय सरकार. आमच्या सन्मानार्थ आम्ही ज्या सरकारला निवडून दिले, ज्यांना आम्ही मुख्यमंत्री केले, उपमुख्यमंत्री केले, सत्तेत ठेवले, आम्ही ज्या भरोशाने केले त्या भरोशाने ते लोक आमच्या मातांसाठी या ठिकाणी आमचा सन्मान करतात, तर तुम्ही आम्हाला म्हणताय लाच घेताय.
एकीकडे एवढी महागाई वाढवली आणि काय तर देतो 1,500 रुपये, बरं देतो तर देतो, ते देईल का नाही ते पण बरोबर नाही. याचं मतात रूपांतर होईल असं जर ह्यांना वाटत असेल तर ते शक्य होणार नाही.
आपले आताचे मुख्यमंत्री जे आहेत ते रस्त्यावर उतरणारे आहेत, घरात बसणारे नाही. त्याच्यामुळे ही योजना नक्की शेवटपर्यंत चालेल अशी मी खात्री देते, कारण की हे सरकार सत्तेचं आहे, खरं बोलणार आहे, खोटं बोलणार नाही.